नमस्कार मित्रांनो, मी Sahil Kadam. आज पहिलाच ब्लॉग आहे आणि आज नवीन वर्ष, नवीन वर्षाची पहिली सुरुवात आपण चांगल्या जागी जाऊन करणार आहोत. तुम्हाला पुढे जाऊन माहिती पडेलच की आपण कुठे चाललोय म्हणून. तर चला स्टार्ट करूया आजचा पहिला ब्लॉग. गाईज, तर आपण मागवलेली बस टायमिंग होता 8:30चा, वाजले जातात 10. इथे सर्वजण वेटिंगला आहेत, बघा सर्वजण वेटिंगला आहेत. लवकरच निघू आपण. आपली गाडी आता लेटेस्ट आत्ताच आलेली आहे जस्ट.
पाठीशी माझ्या राहतोय उभा नडीला.
पहिले जाऊन पहिले जागा पकडू आपण. तर हा आपला पहिलाच व्लॉग आहे, तर सपोर्ट करा. जसा मला इंस्टाग्राम वरती सपोर्ट केला तसाच युट्यूब वरती पण तुमचा सपोर्ट असू द्या.
मंड्या टाक आपली पद्धतशीर.
आता आपण निघतो. ड्रायव्हर तर अजून आला नाही, पोर आले, पब्लिक आले,
सिंगल वर बस, डबल वर बस, आत बाहेर कुठं चालशील तिकडे बस.
येते पब्लिक असते असते, लवकरच निघू, भेटू अर्ध्या रस्त्यात.
बाबा मढीचा बसलाय कानिफनाथ, डोक्यावर माझ्या ठेवलाय हात.
आपली गाडी चालू झालेली आहे, सर्वजण रेडी आहेत निघायला,
हिला मागे कशी येतीस हाताने?
सर्व आता निघतायत. तर हॅलो गाईज, आता बस थांबलेली आहे आपली पेट्रोल भरण्यासाठी. पुढे निघू आता, पुढे आपण जाऊ लवकरच. पहिलाच व्लॉग आहे, पहिलाच वर्ष, नवीन वर्ष, नवीन सुरुवात, नवीन ब्लॉग. सपोर्ट करा,
लाईक का?
लाईक करा, फॉलो करा.
ए बंगाली बंगाली रे बाबा लाई बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कुठे चाललोय म्हणून. आपण चाललोय मढीला. नवनाथांमधले एक नाथ कानिफनाथ महाराज, त्यांनी समाधी घेतली मढी या ठिकाणी. तर आपण मढी हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे. तर आपण जाऊन जे काय आहे ते एक्सप्लोअर करू, बघू तिथे काय काय आहे म्हणून. आणि तुम्हाला जर तिथली लोकेशन पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देतो, तुम्ही त्या लिंक वरती क्लिक करून डायरेक्ट लोकेशन वरती जाऊ शकता.
तर नमस्कार गाईज, आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आणि तुम्हाला आता माहिती पडलाच असेल की आपण कुठे चाललो म्हणून, मढीसाठी. आणि आज 6 तासाचा प्रवास झालेला आहे, त्याच्यामध्ये भाई नाद करून टाकलाय, पूर्ण नाद, पूर्ण बसमध्ये पूर्ण नाद करून टाकलाय. नाथांची गाणी आणि प्लस मढीला जाण्याची जी ओढ आहे दोघांनी मिळवून पूर्ण राडा करून टाकलाय. बघू अजून पुढे काय होतंय तो. बाकी तर सर्वजण आता नाश्त्यासाठी थांबलेले आहेत.
आम्ही पण गरम
हे काय घ्यायचा,
मोठे का माझ्या घरात
काय घेतोस रे छोट्या,
सांग ना काहीतरी, बोल ना काहीतरी, घे काहीतरी.
काय घेतोस? घे पटकन चल.
बोल ना काहीतरी, बोल ना.
पाय दिला असता तुझ्यावरती.
ए भावा, पाण्याची बाटलीच्या बॉटल दे एक पाठीमागे, बॉटल दे एक पाठीमागे.
आज सुखाचे माझ्या घडीला मी निघालो.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. आता चाललोय जस्ट मढीला. गेटअप वरना तुम्हाला माहितीच पडलं असेल की फुल तयारीमध्ये चेंज केलाय गेटअप आता. तर गाईज आपण पहिले मढीला जाणारच होत, त्याआधी मोठा देवीचं आपण दर्शन करत मंदिरात आलो आपण. देवीचं दर्शन, काय व्ह्यू आहे, क्लासिक, खतरनाक दरबार आहे देवीचा, खूप मोठा क्लास आहे रे इकडं. नाद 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 व्ह्यू, नाद व्ह्यू. ओ भाई साहब, खतरनाक व्ह्यू, खतरनाक व्ह्यू आहे. मोठा देवी इथे कॅमेरा अलाउड नव्हता, मोबाईल आणि व्हिडिओ काढणं, फोटो काढणं अलाउड नव्हता, पण माझ्याच्याने जितकं पॉसिबल होऊ शकतो तितके मी व्हिडिओ क्लिप काढलेली आहे. बाकी देवीचा फोटो मी काढलेला आहे, तो मी लास्टला टाकून दे.
अलख निरंजन. अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ.
तर मित्रांनो आपण पोचलेलो आहेत मढीला. शेवटीला थांबून थांबून थोडासा आलो आणि पूर्ण 8 तास गेले. पण खरं तर 8 तास ना ते कसे गेले, एकदम पटकन गेले. आणि नाथांची गाणी आणि मढीला येणाऱ्याची ओढ, जसं मी मागाशीच बोललो तुम्हाला की नादच खुला, नादच खुला. म्हणजे गाडीमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये एवढा राडा केला आम्ही, एवढा राडा नाथांच्या गाण्यांवरती एवढा नाचलो वगैरे ना, खतरनाक मध्ये. आणि जर मढीला तुम्ही आलात ना तर कमानीपासून ते मढी 5 किलोमीटर असेल आणि हाय पक्का रस्ता आहे. म्हणजे असं तुमची 4 व्हीलर वगैरे पण येऊ शकते आणि बाईक पण येऊ शकते आरामशीर, काय टेन्शन नाही. आणि आता सध्या तरी आम्ही खाली आहोत, लवकरच जायचं आहे. वरती मढी दिसते आणि मी आहे खाली.
दिसती लाखात मंदिर त्यांची रूपवान मूर्ती दिसती लाखात.
सर्वजण आपली पब्लिक, सर्वजण आता जाऊ वरती, तुम्हाला दाखवतो. आणि इतर रस्त्यामध्ये येताना इतके म्हणजे इतके गाई वगैरे म्हणजे गौशाला वगैरे एवढे होती.
येता त्यांच्या दरबारात मन होत या बेधुंद, या डोंगरावरती पसरला या दवण्याचा सुगंध. हो येता त्यांच्या दरबारात मन होता या बेधुंद.
तर आहेत म्हणजे दोरे वगैरेची दुकानं.
सुगंध लय दयाळू कानिफनाथ बाबा ठेवितो सुखात, लय दयाळू कानिफनाथ बाबा ठेवितो सुखात. देव हा मढीचा मढीचा कानिफ.
तर आताच मला माहिती पडलंय की वरती एक देवीचं स्थान आहे, डालिंबा देवी म्हणून. त्या देवीच्या स्थानाच्या मागे एक झाड आहे, त्याला तुम्ही जर दोरा वगैरे बांधला तर तुमच्या मनाची जी इच्छा असेल किंवा काय अडचण वगैरे असेल तर ती पूर्ण होते असं हे बोलतात. तर मग ही गोष्ट मला आता माहिती पडली. तर आपण एक दोरा विकत घेतलाय, तर बघू वरती कसं काय आपली इच्छा पूर्ण होते की नाही. तर तसा नवीनच चॅनल आहे, तर ब्लॉग पहिलाच आहे, तर सपोर्ट करा फुल, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर नवीन ऑडियन्स असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण का पुढच्या ब्लॉगसाठी मग मला सपोर्ट तेवढाच भेटेल.
नाथा उठता बसता मुखी नाथा घेतो तुमचं नाव, जीवन भर आकाश बाळगून तुमचा गाव. उमेशानं पुजला तुम्हाला नाथा मन मंदिरात, उमेशानं पुजला तुम्हाला नाथा मन मंदिरात. देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ. मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ. अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात, अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ. मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा.
तर गाईज आजचा दिवसच खूप भारी चाललाय. जसंच आपण मढीला आलो तशीच आपल्याला आरती भेटलेली आहे. आरती नशिबान आहोत की जसंच आलो तशीच आरतीमध्ये डायरेक्ट प्रवेश केलाय आपण. तर चला बघू अजून पुढे काय काय होतंय ते. आजचा म्हणजे नशीबच लय भारी आहे, 2026 ना खरंच खूप भारी आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे आहे ना ध्यान मंदिर आहे, जिथे कानिफनाथ महाराज जे आहेत ना ते ध्यान करायचे, सो त्यासाठी बनवलेलं आहे. तर आपण एकदा जाऊन बघू आतमध्ये. ओके, सर्वजण चालले.
क्या गुरुचा चेला.
ध्यान मंदिरामध्ये जाण्याचा जो रस्ता होता तो खूप छोटा होता म्हणजे, आणि ध्यान मंदिर जो होता तो खाली होता. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघू शकताय.
लाखात एक माणूस नेक भेटलाय असा गुरु, भेटलाय असा गुरु, भेटलाय असा गुरु. अर्थ नव्हता या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू, आयुष्य झालंय सुरू, आयुष्य झालंय सुरू. माझ्या धरून हो हाताला, कान मंत्र मला तो दिला. माझ्या धरून
इथं ध्यान मंदिर आहे. इथे कानिफनाथ महाराज जे आहेत ना, ते ध्यान करायचे, कारण का हा जो स्पेस आहे ना तो खूप सायलेंट आहे, त्याच्यामुळे हा स्पेशली ध्यान करण्यासाठी बनवलेला आहे. तिथे बसून ते योगा करू शकतात, ध्यान करू शकतात. आणि इथं आवाज पण असा गुंजतोय खतरनाक वाला. जाऊन बघू का मधी. तर खिडकी आहे, इथं पिंड आहे.
सत्याचा मार्ग दावून मला ज्ञानाचा पाजलाय प्याला, सत्याचा मार्ग दावून मला ज्ञानाचा पाजलाय प्याला. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
खिडकीतनं जो आहे ना व्ह्यू खतरनाक आहे. जागा जी आहे ती एकच माणसाची, एकच माणूस येऊन जाऊ शकतो आणि खूप छोटी जागा आहे. आवाज इथं खूप घुमतोय. जो भाई कसरतवाला आहे ना तोच इथे येऊ शकतो.
डावा पाय पहिले टाक. हा, डावा पाय वरती कर आणि त्याच्यावर बस आणि खाली सोड.
टाकावा वाटतोय असा गुरु मी केला, जीवाला वाळू टाकावा वाटतोय असा गुरु मी केला. बघा उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या बघा उद्धार माझा
आत्ताच आपण बघितला ध्यान मंदिर, तर तिथे कानिफनाथ महाराज जे आहेत ते तपस्या करायचे, तपस्या ध्यान तेच त्यासाठी हा जो बनवलेला आहे.
फोटो काढा मी.
आणि आता तुम्ही बघितलेलात की एकदम सायलेंट आहे तिथे, एकदम सायलेंट आहे. जर पिन जरी पडली ना तरी पण आवाज येऊ शकतो, इतके सायलेंट आहे. म्हणजे ध्यानसाठी तर एकदम परफेक्ट आहे खरंच.
कफनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला.
आणि ध्यान मंदिराच्याच बाजूला नवनाथ पारायण मंदिर आहे. नवनाथ पारायण मंदिर म्हणजे प्रबुद्ध नारायणाचे 9 अवतार, ज्यांनाच आपण नवनाथ बोलतो, ते नवनाथांचे पूर्ण 9च्या 9 नाथांचे स्थान आहे तिथे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच, तर चला बघू.
हो खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूतावाळाही घाबरी त्याला ननाथ भगव्या कफनीवाला. भूतावाळाही घाबरी त्याला ननाथ भगव्या कफनीवाला.
तर तुम्ही मढीमध्ये जो हत्ती बघितला असेल, म्हणजे कानिफनाथांचा जो जन्म दाखवलेला आहे स्पष्ट, तो बघा तिथेच आहे. तिकडून आल्याच्या नंतर भारी दिसतंय. म्हणजे तिथे एवढी गर्दी आहे ना काय सांगू. तरी मी तुम्हाला दाखवेल सिनेमॅटिक मध्ये. तिथे गर्दी कमी झाल्यावरती जाऊ आपण, ठीक आहे.
झोळी भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी.
तर मी जो बोललो होतो ना की वरती एक देवी आहे जिच्या पाठीमागे एक डाळिंबाचं झाड आहे, त्याला तुम्ही दोरा बांधला तर तुमचे विश किंवा जे मनातली इच्छा आहे किंवा प्रॉब्लेम असेल तर ती पूर्ण होते. तर आता मी तुम्हाला दाखवतो. हीच ती देवी आहे आणि ह्याच देवीच्या तिथे दोरा बांधतात. जी काय पण मनात इच्छा असेल किंवा प्रॉब्लेम असेल ते दोरा बांधून सॉल आपण पण ट्राय करू. मी पण आणलाय दोरा, मी पण बांधणार आहे. मनात काय असं आहे काहीतरी, बघू पूर्ण झाला तर बघू.
घेता नाथांचं हे नाव, हाक देता घेती धाव. नाथ भक्त हा संजीव लावतो बॉबी शाहीरा जीव.
आपण आता निघालोय मढीतून, आता जायचंय बडे बाबांकडे.
घेता नाथांचं हे नाव, हाक देता घेती धाव.
बघू आता.
दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की.
तर मढीपासून ते 12 किलोमीटर दूर मायंबाला हा स्थान आहे. मच्छिंद्रनाथ बडे बाबांचा स्थान आहे हा. तर मढीला आल्यावरती बडे बाबांचा आशीर्वाद नाही घेणार असं होऊच नाही शकत. तर बडे बाबांना भेट द्यायला जाणार आहोत आता आपण. लवकरच सर्व रेडी आहेत.
माझ्या पाठीशी नाही तर सोबत बाबा नाथ मच्छिंद्रनाथ. माझ्या पाठीशी नाही तर सोबत बाबा नाथ मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्रनाथ बाबा वाट सुखाची लावतो, माया लेकरांना बाबा भरभरून लावतो. मच्छिंद्रनाथ बाबा. वाट सुखाची लावतो, माया लेकरांना बाबा भरभरून लावतो. बडे बाबा तुमचं नाव माझ्या असत या मुखात. बडे बाबा तुमचं नाव माझ्या असत या मुखात. माझ्या पाठीशी नाही तर सोबत बाबा नाथ मच्छिंद्रनाथ. माझ्या पाठीशी नाही तर सोबत बाबा नाथ मच्छिंद्रनाथ.
मच्छिंद्रनाथांची खरी भक्ती केली ज्याने, त्याच्या हस्तात बाबा सोबत बघाव सावली वाणी. मच्छिंद्रनाथांची खरी भक्ती केली ज्याने, त्याच्या हस्तात बाबा सोबती बघाव सावली.
तर ब्लॉग जो आहे पहिलाच ब्लॉग होता आणि तो सक्सेसफुल झालाय. सपोर्ट दाखवा, जसं इंस्टाग्रामवरती मला सपोर्ट दाखवलेला तसंच युट्यूबवरती पण दाखवा. आणि पहिलाच ब्लॉग आहे, पहिलाच ब्लॉग नाथांच्या वरती मढीला येऊन भरपूर काही गोष्टी आणि इथली जी पावर आहे खतरनाक खतरनाक. जो येताना प्रवासामध्ये जो नाद केलाय आणि इथं येऊन बाबांना भेट, खतरनाक. पहिल्याच वर्षी एवढा खतरनाक सरप्राईज भेटलाय. 2026 एवढा चांगला गेलाय, पहिले स्टार्टिंगच. फक्त तुमचा सपोर्ट द्यावा. आता एवढीपर्यंत व्हिडिओ बघितले तर लाईक आणि सबस्क्राईब पण कराच नक्कीच, आणि शेअर पण करा. ओके, भेटू पुढच्या ब्लॉगला. आता ब्लॉग चालू करायचे आहेत आस्ते आस्ते करून, बघू ह्या ब्लॉगला किती सपोर्ट भेटतो.
100 रुपये झाले, 100 रुपये झाले.
आता निघालो आम्ही.
अरे बंगाली बंगाली रे बाबा.
एक गोष्ट सांगायची होती की माझा जो आयडीचा जो प्रॉब्लेम झाला होता, तर ती स्टोरी मी टाकली होती इंस्टाग्राम वरती. तर त्याच्यानंतर मला भरपूर जणांनी कमेंट केल्या की काय प्रॉब्लेम झाला, का रील सोडतोयस, प्रायव्हेट केलायस अकाउंट, तर आम्हाला तुझी रीलची स्टोरी ठेवता येत नाही. पण खूप तुमचा सपोर्ट भेटलाय. पहिले तर मी डिमोटिवेट होतो, बट आता तुम्ही जो सपोर्ट दाखवला त्याच्यानंतर फुल मोटिवेट आहे, फुल मोटिवेट. त्याच्यानंतर नॉनस्टॉप रील येतील आणि व्हिडिओ पण येतील आणि माझा कंटेंट जसं इम्प्रूव्ह होईल त्याच्यानुसार मी ब्लॉग पण टाकत जाईल. ब्लॉग थोडे लेट जातील पण रील तर नक्कीच चालू होणार आहेत. आणि तुमचा फक्त सपोर्ट राहू द्या, जसा आता तुम्ही सपोर्ट केलेला तसाच सपोर्ट राहू द्या. पुढे बघू जे काय होतंय ते. तुमचा फक्त सपोर्ट असला ना बाकी सर्व एंड करून टाकेल. तर आता निघालो आम्ही परत पालीला जायला. आणि आता मध्ये रस्त्यामध्ये भेटल्या हॉटेल, तर जेवण करायला आम्ही थांबलो सर्वजण. सर्वजण जेवण करायला थांबलो आणि खूप मजा आली, खूप म्हणजे खूप मजा आली. आणि बघू पुढे पण ब्लॉग काढायचे आहेत, तर सपोर्ट करत राहा. आता लगेच निघू जेवण वगैरे करून. खूप मजा आली खूप. मढी माझा फर्स्ट टाइम होता आणि माझी खूप इच्छा होती आणि 2026 मध्ये ती इच्छा पूर्ण झाली. Bye bye.
बाबा आलाय बंगाली, आलाय बंगाली रे बाबा आलाय बंगाली.